SINDHU सिंधू.
हे बघ, नऊ मुलं होते, प्रत्येकी चार लाडू खाल्ले, तीन शिल्लक राहिले, म्हणजे एकूण किती लाडू होते? ते कसं काढायचं?
भागिले करायचं.
भागिले कसं करणार? गुणिले करायचं. हा गुणाकार आहे ना.
तू थांब ग, मला काय बी कळत नाही त्यातलं. तू दे इकडे, मला काय बी कळत नाही. माझं डोसकं चालना झालंय, मला अभ्यासाचा लय कंटाळा आलाय.
मला पण. त्यात तू लाडू वगैरे विषय कशाला काढतेस? मग तर माझं अजिबातच लक्ष लागत नाही अभ्यासात.
तुम्हाला असा कसा कंटाळा येतो?
मग काय, किती अभ्यास करायचा? आत्ताच परीक्षा झाली त्याचा अभ्यास, गृहपाठ. सध्या मी दुसरं काही करतच नाही अभ्यास सोडून.
का? रोज लाडू, पेढे आणि प्रसाद कोण खातो?
तुमच्याकडे गणपती तरी आहे, आमच्याकडे तर ते बी नाही.
त्यातून घरची सत्यनारायणाची पूजा पण रद्द झाली.
तुमच्याकडे पूजा होती वय, आणि ती रद्द कशा पायी झाली?
अरे रघुरत्नाचे आजोबा आजारी पडले ना म्हणून. नाहीतर मला छान छान पदार्थ खायला मिळाले असते, प्रसादाचा शिरा पण खायला मिळाला असता. अ, सरू तर म्हणाली होती की ती मला शेवयाची खीर करून देणार आहे, पण सगळंच बारगळलं.
तुला त्यांच्या आजारी पडण्याचं काहीच नाही ना? जेवण मिळालं नाही याचंच वाईट वाटतंय ना?
तुला काय वाटलं मी खादड आहे? हा हे बघ.
अरे भांडताय कशा पायी? अभ्यास करून करून कंटाळा आलाय ना, हे खरंच आहे ना व?
मला नाही कधी अभ्यासाचा कंटाळा येत.
अगं हो, आम्हाला पण नाही येत, पण कधीतरी येऊ शकतो ना कंटाळा.
मग तो घालवायचा.
पण कसा तेच तर कळत नाहीये ना.
आपण विचार करूया. ए, मला काहीतरी सुचलंय.
सांग.
हे बघ, आपल्याला शनिवारी अर्धा दिवसच शाळा असते. शाळा सुटल्यावर आपण कुठेतरी गेलो तर?
मग रविवारी जाऊया की.
रविवारी नको, मला रविवारी घरची खूप कामं असतात.
माहितीये माहितीये, आली मोठी कामाची.
आहेच मी.
अरे भांडण करण्यापेक्षा शनिवारी काय करतील त्याचा विचार करा की.
यात न पटण्यासारखं काय आहे आई? तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे. आप्पा रागाच्या भरात दामोदर पंतांना जे काही बोलले त्यामुळे दामोदर पंतांना नक्कीच वाईट वाटलं, ते दुखावले गेले आहेत.
अरे दुखावणार नाही तर काय, यांनी जा.
हळू, तू फार फार बोलू नकोस बरं, त्रास होतो ना तुला.
ओ अरे माझ्या त्रासाचा मरू दे रे बाबा, पण आपल्या माणसांना जो त्रास होतो ना तो माझ्याच्यानं नाही बघवत रे बाबा. अरे जावई बापूंची समजूत घालायला जायला हवं. तू बोल ह्यांच्याशी एकदा.
आई, आप्पांनाही पटलंय ते. त्यांच्या एकुलत्या एक जावयाची किंमत त्यांनाही आहे. अगं म्हणून तर आम्ही दोन दिवस सलग त्यांच्या घरी जातोय. त्यांच्या वडिलांनाही बरं नसतं, त्यांनाही भेटलो आम्ही. पण दामोदर पंत काही भेटले नाहीत.
अगो बाई, कुठे बाहेरगावी गेलेत का ते?
नाही, इथेच आहेत, पण आम्ही गेलो की काहीतरी निमित्त काढून घराबाहेर जातात.
फारच रागावलेले दिसतात हो ते. त्यांची समजूत काढायला जायला हवं. तरी मी यांना सारखी बजावत असते. इतका संताप बरा नाही हो. आपल्या रागावर ताबा ठेवायला हवा आता या वयात.
नाही, तसं नाही आहे. आता वयोमानाप्रमाणे आप्पांचं वागणं बदललंय. नाहीतर पूर्वी जर मुद्दाम कोणी भेटलं नाही तर परत जात होते का भेटायला आप्पा? आत्ताही ते गोदूताईकडेच गेलेत. मला म्हणाले दामोदर पंत भेटल्याशिवाय मी परत येणार नाही. बर, ते असू दे. हे बाई, तू फार विचार करू नकोस. मला सांग, इंदूने दिलेली औषधं घेतेस ना वेळेवर?
हो रे बाबा, घेतीये.
औषध पाणी व्यवस्थित चालू आहे मामंजींचं.
हम्म.
मीही सगळ्याच वेळा पाळते. आणि परवा इंदू सुद्धा येऊन गेली त्यांना तपासायला. नाही म्हणजे ती सहजच आली होती. मी तिला म्हटलं की आलीच आहेस तर मामंजींना बघून जा म्हणून.
गोदू असू दे.
नाही म्हणजे तिने दिलेली विदेशी औषधं आवडत नाहीत ना तुम्हाला, माहितीये मला ते. पण मी
अगं नर्स म्हणून तिची ख्याती कानावर आली आहे माझ्या. करू दे तिला उपचार.
आप्पा एक सांगू, अलीकडे फारच बदललात हो तुम्ही. लहानपणी तर आम्हाला किती भीती वाटायची तुमची.
हम्म.
बाहेरून आवाज दिलात ना की आम्ही माझघरात चिडीचूप होऊन जायचो अगदी.
कसं आहे गोदू, तुमचं पोरवय होतं आणि माझ्या अंगात तरुणपणाची रग, घरातला कर्ता पुरुष असा गंड होता मला. घरातली माणसं मुलं आपल्याला घाबरतायत याचाच अभिमान वाटायचा, कारण वाडवडिलांपासून तेच पाहत आलो होतो आम्ही. आता वय वाढलं तेव्हा लक्षात आलं कुणीतरी आपल्याला घाबरतंय यात अभिमान वाटण्यासारखं काहीही नाही. उलट सगळी माणसं आपल्याबरोबर बोलतायत, मन मोकळेपणाने बोलतायत, विश्वासाने हक्काने आपल्याला काहीतरी सांगतायत, यातच अभिमान वाटायला हवा.
आप्पा तुम्ही मनानं खूप चांगले आहात. आम्ही सुद्धा सगळे तुमच्याच तालमीत तयार झालो. या वयात तुम्हाला जे कळलं ते इतरांच्याही लक्षात आलं असतं आणि ते तसेच वागले असते तर किती बरं झालं असतं हो.
गोदू, मी समजू शकतो तुला काय म्हणायचंय ते. अगं धोंडोपंतांचाही स्वभाव तसाच आहे, आड मोठा. तुझं दुःख मी समजू शकतो. गोदू, खूप त्रास होत असेल ना ग तुला?
चरख्यात घातलेल्या ऊसासारखी अवस्था झाली आहे माझी. दोन्ही बाजूनी सोलटून निघते हो मी. मामंजी हे असे आणि ह्यांचा स्वभाव त्यांच्यापेक्षा हट्टी. कोणाला सांभाळायचं ना तेच कळत नाही हो आप्पा. आणि त्यात भाऊजी म्हणजे.
आलंय माझ्या लक्षात. पण हे बघ, तू काही त्यांना बोलू नकोस. त्यांचा स्वभाव तापट आहे. मी मी बोलतो त्यांच्याशी.
तुम्ही खरंच बोलाल त्यांच्याशी?
हो अगं, मनाने ते चांगले आहेत. मी बोलेन त्यांच्याशी, काळजी नको करू. हा बरं, हे बघ, हे घे. घरी गणपती आहेत. तुझे सासरे काही येऊ शकले नाहीत दर्शनाला, त्यांच्यासाठी म्हणून प्रसाद आणलाय, तो त्यांना दे.
बर,
लवकर बरं वाटू दे त्यांना.
मी आलेच.
ये.
पण.